नमस्कार शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकाच्या उत्पादनात सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे फुल अवस्था आणि याच वेळी योग्य प्रमाणात पाणी व्यवस्थापन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पाणी व्यवस्थापनाचे फायदे आणि तोटे तसेच पाणी व्यवस्थापनाची योग्य वेळ कोणती या सर्वांविषयी आपण जाणून घेणार आहोत. फुल अवस्था म्हणजेच हरभऱ्याच्या पिकाचा सर्वात संवेदनशील टप्पा असतो आणि याच अवस्थेत झाडांना पोषणासाठी मुळांपर्यंत पुरेसा ओलावा पोहोचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पाण्याच्या योग्य व्यवस्थापनामुळे झाडाची चांगली वाढ होते आणि तसेच फुलं गळत नाही. आणि याच टप्प्यावर पाणी व्यवस्थापनात जर आपण हलगर्जी केली तर मोठ्या प्रमाणात उत्पादन घटू शकते. पाण्याची कमतरता असल्याने झाडांना ताण येतो आणि ज्यामुळे फुलं गळून पडतात आणि हरभऱ्याच्या झाडाच्या मुळापर्यंत पोषण योग्य प्रमाणात न पोहोचल्याने घाटेसुद्धा चांगल्या प्रमाणात जाळ मोठे भरत नाहीत. तसेच उष्णतेमुळे आणि ओलाव्याच्या अभावामुळे बुरशीसारखे रोगसुद्धा जास्त प्रमाणात येतात आणि आपल्या पिकाला कमजोर करतात आणि याचमुळे आपल्या उत्पादनात 30 ते 40% घट होऊ शकते. हरभरा पिकाच्या फुलधारणेपूर्वीच स्प्रिंकलरने हलक्या प्रमाणात पाणी द्या. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा यावेळी जर पाणी व्यवस्थापन केले तर ते फायद्याचे ठरू शकते. यामुळे उष्णतामुळे पाण्याची वाफ होणार नाही. मातीमध्ये योग्य प्रमाणात ओलावा असल्यामुळे परागीभवन चांगले होते. पिकाला आवश्यक असलेले पोषण त्वरित मिळते आणि या सर्वांमुळे आपल्या उत्पादनात वाढ होते. आणि या सर्वांमध्ये महत्त्वाची गोष्ट ज्याकडे कोणी लक्ष देत नाही, ज्यामुळे हरभरा पिकाचे खूप नुकसान होऊ शकते, ते म्हणजे स्प्रिंकलर आपण 4 ते 5 ठेवत असतो. यामध्ये एखादा पाईपचा आतील वायसर खराब असल्याने तेथून पाणी गळत असते आणि गळता गळता ते एवढं गळते 4 ते 5 तास की त्या पाण्याचा लोट हा कितीतरी दूरपर्यंत जातो आणि तो पाण्याचा लोट आणि वरून पडणारं स्प्रिंकलरचं पाणी यामुळे हरभरा पिवळा पडतो आणि मूळकूज होते. जर त्या ठिकाणी लवकर वापसा झाला नाही तर परिणामी त्या ठिकाणचा हरभरा हा जळून जातो. तर म्हणून अशा लहान लहान गोष्टी याच्याकडे आपल्याला लक्ष देणे खूप महत्त्वाचे असते, तेव्हाच आपण असे नुकसान होण्यापासून टाळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हरभऱ्याच्या फुल अवस्थेच्या अगोदर पाणी व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे, पाणी व्यवस्थापन करण्याची योग्य वेळ कोणती, या सर्व विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये जे चुका सांगितल्या आहेत ते टाळण्यासाठी आपण उपाययोजना केल्या पाहिजे. तुमच्याकडूनही काही वर्षात आधी जर काही चुका झाल्या असतील तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल की ते शेतकरी अशा चुका करणार नाहीत.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपल्या उत्पादनात खूप मोठी भर पडो, कारण जर शेतकरी सुखी असेल तरच संपूर्ण जग सुखी राहू शकेल.